जादा परतावा देण्याचा आमिष दाखवून जयसिंगपूर शहरातील हजारो गुंतवणूकदारांची सुमारे दीडशे कोटी रुपयांची फसवणूक झाली आहे. शासकीय नोकरदार, व्यावसायिक, शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर आणि व्यापाऱ्यांना गंडा घालून आठ ते दहा एजंट गायब झालेत. यामुळे गुंतवणूकदारांचे धाबे दणाणलेत. कोट्याधीश होण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांना रस्त्यावर येण्याची वेळ आली आहे. शिरोळ तालुक्यातील अनेक प्रमुख गावात शेअर मार्केटच्या साखळीतील एजंटांनी फसवणुकीचं मोठं जाळं विणलंय. अनेकांना परतावा मिळणं बंद झालं असून मुद्दल देखील अडकल्यामुळे गुंतवणूकदार हवालदिल झालेत. महिनाकाठी जादा परताव्याचा आमिष दाखवणाऱ्या एजंटांची तालुक्यात साखळी तयार झाली होती. त्यातून अनेकांना गुंतवणुकीचे सल्ले देण्यात आले. शिवाय गुंतवणूक करण्यासही भाग पाडण्यात आलं. जादा परताव्याच्या आमिषामुळे लाखोंचा आकडा कोटीत पोहोचला. काही महिने परतावा दिल्यानंतर गाशा गुंडाळून अनेक एजंटांनी पळ काढला. त्यामुळे मोठी गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांना चांगलाच धसका घेतलाय. गुंतवणुकीचा आकडा मोठा आमिषाला मोठ्या आमिषाला बडले बळी पडलेले गुंतवणूकदार आता एकत्रित येत आहेत. पैसे वसुलीचा प्रयत्न त्यांच्याकडून सुरू आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या गावांमध्ये शेअर मार्केटचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात फोफावला आहे. त्यामुळे तालुक्यातील गुंतवणूकदारांची चारशे ते पाचशे कोटी रुपयांची फसवणूक झाल्याची माहिती पुढे येते. त्यांचे ससेमिरा वाढल्यामुळे आता हे प्रकरण अंगलट येणार म्हणून अनेक एजंट गायब झालेत. यातून अंग काढण्यासाठी त्यांच्याकडून नवनवीन क्लुप्त्या सुरू आहेत. शेअर मार्केटचा फंडा शेअर मार्केटच्या गुंतवणुकीतून जादा पैशाचं आमिष दाखवून अनेकांना एजंटांनी गंडा घातलाय. यामध्ये व्यावसायिकांची संख्या अधिक आहे. जयसिंगपुरातील एका बांधकाम ठेकेदाराचाही यात समावेश आहे. गुंतवणूक कार्यालयाचं उद्घाटन करायला गेलेल्या अधिकाऱ्यालाही वीस लाखाचा गंडा घातलाय. अनेकांनी कर्ज काढून पैशाची गुंतवणूक केल्यामुळे न्यायप्रविष्ट मार्गाने पैसे कसे मिळतील यासाठी प्रयत्न सुरू आहेत. फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी पोलिसात जाण्याची तयारी केली आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.